नमस्कार मित्रांनो, तर आज आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असाल काही संपूर्ण पाहणारे लोक हे कशासाठी आहे आणि काय पाहतात. तर ही आहे रांगोळी. तर मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला ह्या रांगोळीची संपूर्ण माहिती आणि कशासाठी काढली हे सुद्धा सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल ही म्हणजे नाशिक पंचवटी गोदावरी काठावर ही नवीन वर्ष गुढीपाडव्या निमित्त ही रांगोळी साकारण्यात आलेली आहे. आणि ही रांगोळी ही अहिल्याबाई होळकर यांच्या तर आणि हे आजूबाजूला पाहत असाल तुम्ही, भरपूर असं काही या रांगोळीमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर हे दिसत असेल तुम्हाला, हे नावसुद्धा तपस्वी पुण्यश्लोक या अशा मोठ्या मोठ्या नावाने ही रांगोळी साकारण्यात आलेली आहे. तर अतिशय सुंदर अशी ही रांगोळी काढण्यात आलेली आहे या ठिकाणी. तर मित्रांनो, हे दिसत असेल तुम्हाला, हे आजूबाजूने दिसणारं संपूर्ण नाशिककरांचं मन उत्साह या रांगोळी पाहण्यासाठी आतुर झालेला आहे. संपूर्ण हे नाशिककर ही रांगोळी पाहून प्रतिसाद देतात. तर मित्रांनो, ही अशी अतिशय खूप मोठी आकाराची ही रांगोळी साकारण्यात आलेली आहे आणि ह्या रांगोळीच्या महत्त्वाने ह्या गुढीपाडव्याची नवीन वर्षाची सुरुवात केली जाते. आणि काही ह्या ठिकाणी संध्याकाळच्या टायमाला काही कार्यक्रमसुद्धा आयोजित केलं जातं. तर ही अशी ह्या प्रत्येक वर्षाला ही रांगोळी साकारून आणि कार्यक्रमाचं आयोजन करून ही नाशिककर या नवीन वर्षाला सुरुवात करता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, कधी जर पाडव्याच्या दिवशी आला तर तुम्हीसुद्धा या कार्यक्रमात सहभाग व्हा, ही रांगोळी पाहण्याचा आनंद घ्या आणि काही कार्यक्रम असतील त्याचाही आनंद घेऊ शकता तुम्ही. तर ह्या वर्षी ह्या कार्यक्रमाचं आयोजन म्हणजे शिवकालीन लढाऊ युद्ध, जे शिवाजी महाराजांच्या काळात जे लोक लढायचे, शत्रूंवर वार कसा करायचा, स्वतःपासून बचाव कसा करायचा, हे संपूर्ण ह्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, तोही व्हिडिओ तुम्ही अवश्य.